मला वाटते तुफान 2 दिवस मुंबईत पडत असलेला पाऊस आणि अरबी समुद्राची भौगोलिक परिस्थिती पाहता त्यावेळेला भरती खूप लवकर आली आणि आमचा विसर्जन सोहळा लालबागच्या राजाचा हा भरती आणि ओटी याच्यावरती पूर्णपणे विसंबून असतो.
लालबागच्या राजाच्या विसर्जनाची सध्या तयारी सुरू आहे.
त्यामुळे आम्ही इथे पोचायच्या अगोदरच भरती आली होती. आम्ही एक प्रयत्न करून बघितला विसर्जन करण्याचा, परंतु तो प्रयत्न करत असताना lalbaugcha raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे, त्यामुळे आम्ही तो प्रयत्न थांबवला. आणि त्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने विसर्जन करतो की ओटीच्या वेळेला संपूर्णपणे lalbaugcha raja आमच्या रथावरून तो संपूर्णपणे तराफ्यावरती घेतो आणि हा तराफा मग या अरबी समुद्रात girgaon chowpatty मध्ये ज्या वेळेला भरती येते त्यावेळेला जातो आणि त्यावेळेला लालबागच्या राजाचं विसर्जन होतं. कारण lalbaugcha raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मी lalbaugcha raja मंडळाकडून उशिरा झालेल्या विसर्जनामुळे सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. तसेच mumbai महानगरपालिका प्रशासन, mumbai police प्रशासन यांचे खूप आभार मानतो की कारण आज तब्बल या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये ते अतोनात मेहनत करतायत आणि आमचं विसर्जन देखील वेळेत व्हायला पाहिजे, परंतु भरती लवकर आली आणि आम्ही जवळजवळ एक 10 ते 15 मिनिटं उशिरा पोहोचलो आणि एक प्रयत्न करून बघितला होता, परंतु तो प्रयत्न आम्हाला नंतर असं वाटलं की बरोबर होत नाही म्हणून आम्ही थांबवला. आता तुम्हा सर्व माध्यमांचे देखील आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण आपण सर्व माध्यमांनी या सर्व भावनेच्या क्षणामध्ये, या श्रद्धेच्या क्षणामध्ये आमच्या पाठीशी मंडळाचे उभे राहिलेले आहात. त्यामुळे आम्ही सर्व माध्यमांचे देखील lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे मी आभार व्यक्त करतो.
आज सकाळी समुद्राला भरती आली होती, तेव्हा देखील आपल्याला जनसागर जो आहे तो पाहायला मिळाला. आता आवटी आलेली आहे, आवटी आलेली असताना देखील जनसागर जो आहे तो लालबाग राजासाठी या चौपाटीवरती पाहायला मिळतोय. लालबाग राजा कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्व भावनिक झाले, अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील पाहायला मिळाले. एक वेगळा क्षण लालबाग राजा मंडळासाठी आपल्याला पाहायला मिळतो.
परंतु आम्हा कार्यकर्त्यांसाठी हा वेगळा क्षण वेगळ्या पद्धतीचा आहे, कारण कधी असं म्हणजे आम्ही नियोजन करतोय आणि होत नाही असं होत नाही. त्यामुळे मी मगाशीच दिलगिरी व्यक्त देखील केली, परंतु lalbaugcha raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याचं विसर्जन थोडं उशिरा का होईना, परंतु अतिशय योग्य पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही अनेक वर्ष करत आलेलो आहोत. आणि तसंच विसर्जन आता आपण थोड्या वेळात सर्व माध्यमांवरती दाखवाल. अतिशय चांगल्या नवीन पद्धतीचा तराफा बनवलेला आहे, नवीन पद्धतीची गाडी बनवलेली आहे, त्यामुळे हे शास्त्रोक्त पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने हे विसर्जन सोहळा आता थोड्या वेळात पार पडेल.
विसर्जन तलावावरती lalbaugcha raja विराजमान झालाय, मग आता विसर्जन कधी होणार आहे, किती वेळ लागेल?
आता ही जी भरती आहे, ही भरती मला वाटतं आम्ही कोळी बांधव आमच्या सोबत सगळे अनेक वर्ष, जवळजवळ 24 वर्ष या विसर्जन सोहळ्यामध्ये सहभागी होतात बदवार पार्कमधले. मी त्यांच्याशी देखील आता संवाद साधला. त्यांचं म्हणणं आहे की 10:30 ते 11 वाजता रात्री या ठिकाणी हा तराफा फ्लोट होईल आणि त्यानंतर lalbaugcha raja या अरबी समुद्रात girgaon chowpatty मध्ये विसर्जनाकरता मार्गक्रमण करेल.
कशा पद्धतीने मदत झाली? कारण सकाळी भरती आली, त्यानंतर ती काही थोडंसं टेक्निकल अडचणी आल्या, त्यानंतर बांधवांना मदत केली.
ना, टेक्निकल अडचण अशी कोणतीच नव्हती, भरती झाली कारण तुफान 2 दिवस मुंबईमध्ये पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे भरती लवकर आली आणि आम्हाला आमची विसर्जन मिरवणूक इथे पोहोचेस तोपर्यंत आणि भरतीची वेळ जुळली नाही, त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर मंडळाने आम्ही निर्णय घेतला की विसर्जन थांबवायला पाहिजे, कारण त्यावेळेला जे चॅलेंजिंग होतं आणि भौगोलिक परिस्थिती आपण या समुद्रातली बघताय, त्यामुळे आम्ही ते थांबवण्याचा निर्णय घेतला. आणि आज तब्बल म्हणून मी मगाशी सांगितलं की माध्यमांचे देखील मी आभार व्यक्त करतोय, कारण तुम्ही देखील याच्यात साथ दिली. हा करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेला lalbaugcha raja आहे, अयोग्य होण्यापेक्षा थोडं उशिरा का होईना आम्ही आलेलो आहोत विसर्जनाकरता आणि आज रात्रीपर्यंत हे विसर्जन पार पाडू.
तर लालबागच्या राजाचे सचिव sudhir salve बोलत होते. कशा प्रकारे विसर्जन मिरवणूक girgaon chowpattyवर यायला काही मिनिटं उशीर झाला, मात्र तोपर्यंत भरतीला सुरुवात झालेली होती आणि त्यामुळे भरतीची प्रक्रिया सुरू असताना, समुद्राला भरती असताना विसर्जन करणं हे अत्यंत आव्हानात्मक असतं. त्यामुळे ही भरती ओसरण्यासाठी आणि ओहोटी सुरू होण्यासाठी वाट पाहण्याचा निर्णय घेण्यात आला. याबद्दल त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. दरवर्षी नियोजनबद्धरित्या आणि ठरलेल्या वेळेतच विसर्जन व्हावं यासाठी आमचे प्रयत्न असतात, मात्र यंदा निसर्गतःच भरती काहीशी लवकर सुरू झाली, त्यामुळे हे विसर्जन रखडलंय अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि आता रात्री 10:30च्या सुमाराला हे विसर्जन होऊ शकतं अशी ही महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. या परिसरातील कोळी बांधवांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी जो अंदाज लालबागच्या राजाच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे त्यानुसार रात्री 10:30 नंतर आता भरतीची प्रक्रिया ओसरेल, ओहोटी सुरू होईल आणि त्यानंतर तलाफ्याच्या माध्यमातून हे विसर्जन होऊ शकेल.